दीपावलीचा दिवा जळू दे सारी रात. नियतीच्या प्रकाशाने तिमिर सरावे असेच सर्वांना वाटते. पण जगभरात नियती बिघडलेले अनेक महाभाग दिसतात. हिंदुस्थान व व्हेनेझुएला या दोन देशांनी राजकीय तिमिराला खुंटा ठोकण्याचे काम केले. माजी लष्करप्रमुख मनोज नरवणे काय किंवा त्या देशातील विरोधी पक्षनेत्या मारिया मचाडो काय, यांनी दीपावलीचा दिवा प्रज्वलित करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. हुकुमशहा निकोलस मडुरो आणि हिंदुस्थानी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी या एकाच नाण्याच्या दोन बाजू होय. मात्र यांच्या रक्तरंजित कार्यपद्धतीला संयमाने, कमालीने खिळा ठोकण्याचे काम बुद्धिवादी करताना दिसतात. मारिया मचाडो यांना त्यांच्या देशातील सुप्रीम कोर्टाने देशद्रोही ठरविले होते. तरीही त्या लढत राहिल्या. Professor professor Donald Trump Nobel पुरस्कारावर नजर ठेवून होते, कारण त्यांनी हिंदुस्थान पाकिस्तान लढाई थांबविण्याचा पराक्रम केल्याच्या वल्गना केल्या होत्या. मात्र माळ मारिया मचाडो यांच्या गळ्यात पडली. सर्व तिमिराचे हरण झाले. दीपावलीचा नवा सूर्योदय झाला. प्रकाशाची पहाट झाली. हुकुमशाहीला मुठमाती देणाऱ्यांचा नेहमीच विजय होत आला आहे. हुकुमशाही डोईजड कधीच होत नाही, झाली नाही आणि होणार सुद्धा नाही. हिंदुस्थानमध्ये अंगापेक्षा बोंगा भारी झाला आहे. फक्त लोकांच्या योजनांना पैसे नाही. सरकारे पाडण्यास, आमदार खासदार यांना पळविण्यात काही अब्ज रुपये खर्च झाल्याचे समोर आले आहे. ठाकरे यांचे सरकार पाडण्यासाठी हिंदुस्थानच्या एका पंचवार्षिकला लागेल एवढा पैसा खर्च केल्याचे दिसून आले. आमदार खासदार मुंबई, सुरत, गुवाहाटी, गोवा ते पुन्हा मुंबई चालत किंवा गाडीने गेले आले नाही, तर हवेतून प्रवास केला. काही अब्ज रुपये खर्च झाले. पन्नास खोके एकदम ओके म्हणतात ते यालाच. आमदार मंडळी गोव्यात टेबलावर उघडी नागडी नाचत होती. खासदार संजय राऊत यांना पक्ष बदलण्यासाठी पोलीस, आर्थर रोडचे जेलर ऑफर देत होते. जगात एवढी सडलेली यंत्रणा कोणत्याही देशात असण्याची कोणतीच शक्यता नाही. हिंदुस्थानात सोळाशे सत्याऐंशी अब्जाधीशांच्या घरात पन्नास टक्केपेक्षा जास्त देशाची संपत्ती जमा झालेली दिसते. आपली संपत्ती वाढावी म्हणून लाखो कामगार कामावर ठेवतात. पुन्हा म्हणतात आम्ही लोकांच्या चुली पेटवतो, परंतु हे सर्व थोतांड आहे. कोणीही गरिबांच्या कापलेल्या करंगळीवर धार सोडतानाही दिसत नाही. शेतकरी ओरबडला गेला, कोणीच मदतीसाठी नाही, तरीही तो हिमतीने दिवे पेटवणार.
दिवा पाण्यावर पेटत नाही. गरीब हिमतीवर तेल मिळवणार, कष्टाची वात करणार, प प्रकाशात तिमिराची खाक करणार, राख करणार. ठाकरे मदतीला आहेत म्हटल्यानंतर रात्रभर दिवा जळणार. मित्र, महाराष्ट्रातील निवडणुकीचे गौड बंगाल हळूहळू उघडे होताना दिसत आहे. त्यात ठाकरे बंधू व महाविकास आघाडीने निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले, मात्र बुडाखाली आग लागली ते भाजपी व भाजपची व सत्ताधाऱ्यांची. यामध्ये आपणास काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहावं. आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.